नमस्कार, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha, मी विजय चव्हाण. आज आपण पाटस येथील टोल नाक्यावर आलेलो आहे आणि या टोल नाक्याची अनेक भानगडी आता इथल्या कार्यकर्त्यांकडून उघड्या पडतात आहे. हा टोल आहे की झोल आहे हा प्रश्न यांच्या सगळ्या प्रश्नांमुळे आता निर्माण झालेला आहे. तर या टोलमध्ये नक्की काय काय घडलंय आणि काय दडलंय हे आता आपण संबंधितांशी बोलून घेऊ. वैशालीताई नागवडे आहेत, महानंदाच्या माजी चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. राजकीय स्तरावरती अतिशय स्वरूपाचं परखडपणे काम करणार म्हणून त्यांची ओळख. पाहूया आपण ते काम करतात. तुम्हाला या टोलबद्दल काय म्हणायचं आहे?
अ, खरं सांगायचं तर या टोलबद्दल अनेक तक्रारी प्राप्त होत्या, अनेक वेळा आंदोलन आंदोलनही झाली, त्या पद्धतीने आम्ही त्याच्यात सहभाग घेतला होता. परंतु चार तारखेला इथं प्रवास करत असताना अनेक लोकांनी सांगितलं की ताई इथं म्हणतात की तुम्हाला मोफत आहे आणि पुढे गेलं की मेसेज येतो आणि पैसे कट होतात. म्हणून मग आम्ही त्यांना जाब विचारायला टोल नाक्यावर आलो आणि आम्ही आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आमचे सी ओ इथे आज नाही आहेत, सी ओ रजेवर आहेत, तर आपण एक मीटिंग ठेवूयात सात तारखेला. म्हणून आम्ही ठीक आहे म्हटलं की आता ते त्यांच्या घरगुती अडचण होती म्हणून ते नव्हते. सात तारखेला मीटिंग ला आल्यानंतर आम्ही तुमचा टोलचा करार कसा आहे ते आम्हाला दाखवा अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला. त्यामध्ये एका बाजूला सतरा किलोमीटर आणि एका बाजूला माझ्या माहितीप्रमाणे एकशे दहा किलोमीटरचा सर्व्हिस रोड आहे. पण तुम्ही जर बघितलं तर सर्व्हिस रोड इथला एका बाजूचा बंद आहे.
मित्रांनो, आता जी माहिती मिळाली ती धक्कादायक आहे. ॲग्रीमेंटनुसार या टोलने लोकांचे असं सांगण्यात आलेलं आहे की एकशे दहा किलोमीटरचा सर्व्हिस रस्ता इथे अवेलेबलच नाही आहे, पण मात्र तो सांगितला जातोय आणि वारंवार ते आत्तापर्यंत खोटं ठरलेलं आहे. त्याच्यामुळं आता इथून पुढे या टोलमध्ये अजून काय काय झोल निघतोय आपण परत एकदा त्यांच्या तोंडून ऐकूया.
दुसरा, मेंटेनन्ससाठी आणि ऑपरेशनसाठी इथे खूप पैसे खर्च केले जातात, पण मेंटेनन्स जर बघितलं म्हणजे आमच्याकडे परवा एक शिष्टमंडळ पाटसचं आलं की हा जो उड्डाण पूल आहे किंवा दोन्ही बाजूला लाईट व्यवस्था करण्याची गरज आहे, तर कुठल्याही प्रकारच्या लाईट व्यवस्था नाही आणि रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले. जर एवढा पैसा सरकार मेंटेनन्ससाठी खर्च करत असेल तर हा मेंटेनन्सचा पैसा जातो कुठे, हा प्रश्न आमच्या पुढे आहे.
हा एक नवीन झोल, इथं मेंटेनन्स होतोय, मेंटेनन्सवरती किती खर्च होतोय या खर्चाचा तपशील आतापर्यंत नागरिकांना सांगितला जात नाही. विशेष करून या रस्त्यावरचे खड्डे बुजवताना काही छायाचित्र पत्रकारांनी छापलेले आहेत की चप्पलने चप्पलने खड्डा डांबरीचा बुजवण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला आहे आणि इथले अधिकारी असे म्हणतात की ते नजर चुकीने झालेलं आहे. जर नॅशनल हायवे आहे, महामार्ग म्हणून त्याची गणना आहे, तर महामार्गाची दुरुस्ती चप्पलनी कोण करेल का? पण हे अद्भुत तंत्रज्ञान फक्त पाटस टोल प्लाझावरील झोल कार्यक्रमात आहे. पाहूया आपण ते काय म्हणतात.
आणि पाटस व्यापारी संघाने पण एक आम्हाला निवेदन दिलं होतं की बाबा इथल्या नागेश्वर व्यापारी संघाने दिलं होतं की आम्हाला या उड्डाण पुलावरच्या स्ट्रीट लाईट चालू करून देण्याबाबत. त्यांचं असं म्हणणं आहे काही गोष्टी आमच्या हातात नाहीत, आम्ही एन एच हायवेला ते पाठवू. ठीक आहे, जे त्यांच्या हातात नाही. परंतु त्या दिवशी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कराराप्रमाणे तुमचा रस्ता झालाय की नाही, हो किंवा नाही मध्ये सांगा. पण त्यांनी घोळून घोळून आम्हाला चुकीची उत्तरं आणि उडवा उडवीची उत्तरं दिली. आल्या आल्या आज त्यांनी आम्हाला दोन हजार वीस ला एक आंदोलन झालं होतं, वसंत साळुंके यांनी उपोषण केलं होतं तेव्हा त्या आंदोलनाचा एक ड्राफ्ट आम्हाला दाखवला आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा त्या दिवशी या तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल यांच्या समवेत बैठक होऊन पाटस व पाटस परिसरातील गावांना मोफत टोल फ्री गाड्या आम्ही इथे सोडू असं त्यांनी सांगितलं. आम्ही त्यांना गावं विचारली की बाबा कुठली गावं ठरली होती, तर त्यांना गावांची नावंही सांगता येईल. याचा अर्थ हे टोल जे चालवतात हे आमदारांची सुद्धा फसवणूक करतायत की काय, अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
फार मोठा आता आरोप झालेला आहे. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनाही इथं मान नाही अशा स्वरूपाची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. तर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना या निमित्तानं आम्ही आव्हान करतो की आपल्याला या लोकांकडून आव्हान दिलं जात आहे का, आपल्या शब्दाला इथं किंमत दिली जात नाही का, आणि दिली जात असेल तर असे आपले तुमचे स्थानिक ग्रामस्थ आहेत, इथले पदाधिकारी आहेत, त्यांच्यासमोर तुमच्या दिलेल्या शब्दाला का गालबोट लागलं जाते, या व्यवस्थापनाला तुम्ही सुद्धा जाब विचारावा. म्हणून आपण परत एकदा ताईंकडे जाऊया. ताई, आता या टोलचं नक्की काय झोल आहे?
आता तुम्ही बघितलं असेल पत्रकार महोदय साहेब, आपण सगळेजण सर्वच पत्रकार इथं उपस्थित होते की त्यांनी एक सुरुवातीला आम्हाला यादी आणून दाखवली की सातशे अकरा पुढे ही सातशे अकरा लोकांची यादी आणून दिली आणि सांगितलं की आम्ही एवढ्या लोकांना फ्री सोडतो. त्याच्यानंतर इथं ह्याच्यात गावांची नावं नमूद केलेली नव्हती, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला कुठली गावं आहेत, जर ते पाटस आणि परिसर म्हणतायत तर आम्हालाही आमचे जे दौंडचे नागरिक आहेत त्या गावांना सांगायचंय की तुम्हाला इथून टोल फ्री आहे, जे पूर्वी दोन हजार वीस साली आश्वासित केलेलं आहे. जेव्हा आम्ही कागद मागितला आणि गावांची यादी मागितली त्यानंतर त्यांनी एक भली मोठी यादी आणून दिली आणि आम्हाला हे दाखवलं. आता नक्की हे खरं का हे खरं हाही प्रश्न आम्हाला पडलेला आहे, कारण दोन दप्तरं दोन वेगळ्या याद्या आमच्याकडे आणून दिल्या. दुसरं, जर तुम्हाला दोन हजार वीस साली जर तुम्ही शाश्वत केलं होतं की ह्या परि पाटस व पाटस परिसरातील गावांना फ्री आम्ही देऊ, तर दोन हजार वीस पासून पंचवीस पर्यंत ह्या गावातल्या किती लोकांचा टोल तुम्ही वसूल केलेला आहे आणि तो जर तुम्ही वसूल केलेला आहे त्याचा दुपटीची रक्कम आमच्या नागरिकांना परत देण्यात यावी अशा प्रकारची मागणी सुद्धा आम्ही केलेली आहे.
आज खऱ्या अर्थानं या सर्वांचं मत एकच आहे की दौंड तालुक्यातील सर्व वाहनांना टोलमुक्त करावं इतकी एक माफक अपेक्षा घेऊन हे लोक आले होते आणि यानंतर चर्चेमध्ये यांना अक्षरशः झोल दिलेला आहे.
दोन वेगवेगळ्या याद्या दिल्यात, दोन वेगवेगळ्या याद्यामध्ये वेगवेगळी नावं आहेत, त्याच्यामुळं या टोल सेवेतून किती लोकांना टोल माफ केला जातोय हे निश्चित होत नाही. म्हणून आता आपण एक सामाजिक कार्यकर्ते की ज्यांच्यामुळं टोलच्या बऱ्याच गोष्टी पोलखोल होणार आहे आणि टोलचा झोल मोकळा होणार आहे, तर आपण पाहूया हे साळुंके साहेब आपल्याशी बातचीत करतील. साहेब, टोल संदर्भात आपलं मत काय?
साहेब, या सर्वात पहिलं माझं म्हणणं आहे की दोन हजार नऊला ज्यावेळेस ह्या रोडचं काम चालू झालं त्यावेळेस ह्या टोल प्लाझाचं जे लोकेशन होतं हे लोकेशन चुकीचं आहे. हे असे देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळेस नॅशनल हायवेला लेखी पत्र दिलं होतं की ज्या लोकेशनला तुम्ही हा टोल प्लाझा उभा करताय तो चुकीचा आहे, तो बारामती फाट्याच्या पुढे एक किलोमीटरवरती करावा असं पवार साहेबांनी नॅशनल हायवेला आणि त्यांच्या मन मंत्र्यांना पत्र दिलं होतं. त्याच्यावरती चर्चा होऊन तो टोल प्लाझा एक किलोमीटर पुढे शिफ्ट करावा असे पण त्याच्यावरती रिमार्क्स आहेत, ते पेपरसुद्धा माझ्याकडे आहेत. त्यानंतर हा रस्ता झाला, टोल चालू झाला, म्हणून आम्ही संघर्ष केला की हा टोल प्लाझा चुकीचा आहे. याच्यामध्ये मी त्यांना सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल याचे जजमेंट जोडून पत्र दिलं आणि चुकीचा कसा आहे त्याच्यामध्ये सर्व कायदेशीर बाबी नमूद करून मी पाठपुरावा करत होतो.
वसंतराव साळुंकेंनी तर प्रचंड मोठा झोलच करून दाखवली. इथं शासनाचीच फसवणूक करणारे हे टोल इमारत आहे. हा टोल शासनाला फसवून इथं उभा करण्यात आलेला आहे. या राज्याचे ज्येष्ठ आणि देशाचे नेतृत्व करणारे शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सुद्धा या टोल संदर्भामध्ये तत्कालीन जे प्रशासन असेल किंवा जी व्यवस्था असेल त्यांना एक पत्र दिलं होतं की कायद्याच्या अनुषंगानं हा टोल बारामती फाटा म्हणजे इथून एक शंभर मीटर अंतरावरती तो फाटा आहे, त्याच्या पुढे उभा करावा अशा सूचना त्या तत्कालीन वेळेस झालेल्या होत्या. मात्र त्या सुद्धा डावलून हा एक मोठा झोल केलेला आहे. अजून यामध्ये काय काय भानगडी आहेत हे खऱ्या अर्थानं आता लोकांना समजल्या पाहिजेत. मी सर्व तालुक्यातील नागरिकांना, वाहन चालकांना एक आव्हान करतो, बाबा हो, हा टोल म्हणजे तुमच्यासाठी झोल जर नसेल तर ह्याची पूर्ण माहिती मिळवा, माहिती घ्या आणि मग तुम्ही तुमची रक्कम इथं द्या. आपण परत एकदा साळुंके साहेबांकडे जाऊ. साळुंके साहेब, खऱ्या अर्थानं इथं खरंच झोल आहे का? जरा एकदा स्पष्ट सगळं तुम्ही यातल्या ह्यांचं जे ॲग्रीमेंट आहे गव्हर्नमेंटची, ह्यांची जी भूमिका आहे, ह्यांचे जे ठेकेदार आहेत, ह्यांच्याकडून जे होण्याची काम पद्धती आहे यावर जरा सविस्तर माहिती सांगावी अशी विनंती.
हा टोल प्लाझा पूर्णपणे बेकायदेशीर आहे. हे मगाशी त्याचं विश्लेषण केलं, त्याचा पाठपुरावा मी एन एच आयला अधिकृत कागदपत्रासहित कायद्यातल्या तरतुदीसहित की त्यांचाच कायदा आहे असं पत्रव्यवहार चालू आहे. पण दरम्यानच्या नंतर टोल चालू झाला, लोकांना इथून सुरुवातीला एक आशा दाखवली आणि बऱ्याचशा लोकांना या तालुक्यातल्या प्रमुख मंडळींना त्यांनी फुकटचे पास वाटले आणि म्हणून सर्वसामान्य माणसाची भूमिका त्याला टोलचा भुर्दंड पडतोय, पण नेते मंडळी कुणी लक्ष घालानात म्हणून दोन हजार वीसला याच टोल प्लाझावरती मी आमरण उपोषण केलं सव्वीस जानेवारी दोन हजार वीसला. त्यावेळेस या तालुक्याचे आजी माजी आमदार दोघेही त्या ठिकाणी आले, तालुक्याचे प्रांत आले, डीवायएसपी आले, पी I आले, तहसीलदार, या सर्वांशी चर्चा होत असताना पुण्यामध्ये तत्कालीन पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांनी पुण्यामध्ये बैठक सुरू घेतली नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांबरोबर. आणि तिकडून निरोप असा आला, प्रांत साहेबांनी स्वतः मला त्यावेळेस सांगितलं होतं की अजितदादा या विषयावरती पुण्यामध्ये बैठक घेत आहेत, दादांचा जो निरोप होईल त्याप्रमाणे तुम्ही उपोषण थांबवायचं कसं तो निर्णय घ्या. आम्ही तो निर्णय मान्य केला. त्यावेळेस तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल आमच्याबरोबर चर्चेला होते. टाटा कंपनीचे इंडिया हेड रक्षित जैन, राहुलदादा कुल आणि उपोषणकर्ते या सर्वांच्या मध्ये चर्चा होऊन या तालुक्यातली वाहनं मोफत सोडण्यात येतील असं आम्हाला लेखी दिलं होतं. तदनंतर वर्ष दोन वर्षे मॅच चाललं. नंतर इथली लोक बदलली, यंत्रणा बदलली की ह्यांनी फौजदारी कायदा लागू केल्यासारखा कार्यक्रम केला. म्हणून आम्ही दोन हजार बावीसला परत उपोषण केलं. त्यावेळेस आम्हाला लिहून दिलं की या टोलवरून स्थानिक ट्रक चार हजार रुपये पासने जाईल, टमटम वगैरे लाईट व्हेकल आहेत ते आठशे रुपये मासिक पासने जाईल आणि तालुक्यातली वीस किलोमीटरच्या बाहेरची वाहनं ही वार्षिक अकराशे रुपये पास घेऊन जातील. आजही तो पास चालू आहे, कुरकुमचे वगैरे आजूबाजूचे लोक पास घेऊन चालतात. पण हे असताना पाटसमधली वाहनं इथून जाताना पाटसमधल्याच वाहनांचे इथं फास्टॅगमधून पैसे कापले गेले साहेब. ज्यानं दोन हजार वीसला इथं आंदोलन केलं, उपोषण केलं, स्वतःची आतडी जाळली, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, आमदारांनी, माजी आमदार रमेश आप्पांनी इथं बसून बैठक घेऊन निर्णय दिला, त्या आंदोलनकर्त्यांच्या फास्टॅगमधून सुद्धा इथं पैसे कापले जातात.
फार गंभीर बाब त्यांनी सांगितलेली आहे की नामदार, आमदार आणि खासदार ह्या सगळ्यांनीच या टोलसाठी काम केलं, पण शेवटी टोलवाल्यांनी झोलच दिलेला आहे. आणि हा झोल असा तसा नाही, इथं स्थानिक लोकांना सुद्धा त्रास दिला. स्थानिक लोकांच्या गाड्यांना आजही टोल माफी नाहीये, त्याच्यामुळं हे आता प्रकरण थोडंसं तापतं होत आहे आणि तप्त प्रकरणामुळे कदाचित उद्या काहीतरी वेगळं घडण्यापेक्षा प्रशासनानं, टोल झोलवाल्यांना आणि इथल्या स्थानिक नेतृत्वानं ह्याच्यामध्ये लक्ष घालावं, गांभीर्याने ही गोष्ट हाताळावी आणि या तिथून एक चांगला मार्ग काढावा. अन्यथा भविष्यकाळात हा टोल हा लोकांसाठी दुखणं तर ठरेलच, पण टोलवाल्यांना सुद्धा लोक दुखणं ठरतील की काय असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. सागरदादा फडके आपल्याला याबाबत काय बोलतात ते सुद्धा पाहूया.
आज या ठिकाणी आम्ही तिसरी मिटिंग आहे. पहिल्या दुसऱ्या मिटिंगला त्यांनी आजची आम्हाला अल्टिमेट दिला होता. आम्ही त्यांना काही मागण्या केल्या होत्या. एक तर दौंड तालुक्याची रचना ही पूर्व पश्चिम अशी आहे. दौंड तालुक्यातून प्रत्येक वरवंड या पश्चिम पट्ट्यातल्या गाड्यांना जायचं म्हणलं तर टीपीचा विषय असून कोणतेही सरकारी कामाचे कोर्टाचे विषय असते ते बारामतीला जावं लागतं आणि बा बाकीच्या लोकांना कलेक्टर ऑफिस असेल काय असेल तर पुण्याला जावं लागतं. तर हा सगळा टोल टोल हा अन्यायकारक आहे. दौंड तालुक्यातल्या सर्व वाहनांना टोल माफी ही झाली पाहिजे आणि जर झाली नसेल तर हे टोल प्रशासन हे दबावाखाली काम करते. माझी सर्वांना विनंती आहे, लोकांच्या लोकांना आज ही जळबस्ती, एक तर ओला दुष्काळ ही समस्या फार मोठ्या आहेत. लोकांना शिक्षणाचा याचा खर्च आज परवड न परवडणार आहे.
लोकांसाठी आमची आपल्याला एकच मागणी आहे, जर आपण तो दौंड तालुक्यातील सर्व लोकांना टोल फ्री केलं नाही तर यानंतर आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत, अशी या ठिकाणी ग्वाही देतो. कारण की दौंड तालुक्याला साहेब या ठिकाणी एक तो बारामतीचा टोल झाला, एक दौंडचा आणि एक इथं तिन्ही शिवला काष्टीच्या अलीकडे निमगाव खोलू, असे तीन टोल या दौंड तालुक्या लोकांना अशा डोक्यावर आणून ठेवलेत. हा अन्यायकारक आहे. आता केडगावला एक पारगावमध्ये बसलाय, दौंड तालुका काही वसुली केंद्र आहे हेच आम्हाला समजत नाहीये. ह्याचा काहीतरी निर्णय व्हावा, नाही केलं तर आम्ही तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आता कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, एवढं ठामपणे सांगतो.
दौंडच्या चौफेर टोल आणि टोल दौंड हे वसुलीचं ठिकाण अशा स्वरूपाचा सरळ सरळ आरोप सागरदादा फडकेंनी केलेला आहे. मी आता तुम्हा सर्वांना विचारतो, तुम्ही आता इथं आलात, तुमची दुसरी वेळ आहे, आता तुमच्या तिसऱ्या वेळेचं पुढचं काय नियोजन आहे? टोलवाल्यांची जर भूमिका आम्ही पाहिलेली आहे की ते टोलवरती तुमच्याशी चर्चा कमी करतात आणि प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना फोन जास्त करतात, अशी एक स्थिती तिथं दिसलेली आहे. कारण प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी प्रश्न वाढेल कसा, तो दाबला कसा जाईल, अशा स्वरूपाची भूमिका सर्वांनीच पाहिलेली आहे. तर आता तुमचं पुढचं नियोजन कसं राहील आणि तुम्ही त्या संदर्भामध्ये काय करणार आहात?
तुम्ही जर बघितलं असेल, एक तर ती पहिली यादी दिली, त्यात काही भिगवणच्या गाड्या आहेत. आम्हाला आमची सरकारकडे अशी मागणी आहे किंवा टोलला मागणी आहे, दौंड तालुक्यातल्या टोलवर जर भिगवणच्या गाड्या फ्री जात असतील तर इंदापूरच्या टोलवर पण दौंड तालुक्याच्या सगळ्या गाड्या फ्री जातात. हा तर टोल फ्री होईलच, परंतु तिकडेही फ्री केलं जाईल. कुठ काय नियमावली काय आहे नक्की टोलची, कुठल्या पद्धतीने का कोणाच्या दबावाखाली टोल चालतोय हेही आम्हाला कळत नाही. त्याच्यामुळे याच्यात काही झालं, प्रत्येक वेळेस मिटिंग असताना पोलिसांना बोलवलं गेलं. आम्ही काय दहशतवादी आहोत? अहो, दहशतवादी तर हा ही जी बिल्डिंग आहे ना, ही बिल्डिंग आहे जिथं लोकांना ट्रेनिंग दिलं जातं. तुम्ही बघितलं असेल तर दहा गेट आहेत आत जायला. असं काय चालतं इथं, हा मोठा प्रश्न मला आहे. आणि आम्ही जर आमची भूमिका विचारायला आलो तर आम्हाला लगेच पोलिसांचा दबाव आमच्यावर येतो. हे नक्की चाललंय काय? आणि जसं सागरदादांनी सांगितल्याप्रमाणे तिन्ही चारी बाजूला दौंड तालुक्याला टोल आहे. दौंड तालुक्यातला हा टोल इलिगल आहे असं साळुंके साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हा टोल दुसरीकडे नेण्यात यावा आणि दौंड तालुक्याला टोल मुक्त करावं हीच विनंती आहे.
मित्रांनो, आता खऱ्या अर्थानं टोलविषयी उद्रेक भावना ज्यावेळेस होते त्यावेळेस शासनाने सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे की ही माणसं इतकी उद्रेक का झालेली आहेत, यांचा प्रश्न कोण मिटवणार आहे, यांच्याशी चर्चा करणारी माणसं यांना फसवतात का, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला सहमतानं चांगल्या विषयानं जर चर्चा झाली, प्रश्नांची उत्तरं मिळाली, तर मला वाटतं ही माणसं उद्रेक करणारी नाहीत. ही समाजकारणात उतरलेली माणसं आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारी माणसं आहेत. पण आज त्यांची भावना भडकते आणि त्याची कारणं अशी आहेत की यांच्या प्रश्नाची उत्तरं यांना नीट मिळत नाहीत. कदाचित शासनाला यांच्या या भूमिकेचा राग येऊ शकतो. हे रागातून यांच्यावरती प्रशासनाकडून पावले उचलण्याची शक्यता आहे. पण मी असं सांगेल की ज्यांच्या प्रश्नाची उत्तरच दिली तर पुढचे प्रश्नच निर्माण होणार नाहीत आणि टोल हा खऱ्या अर्थानं झोल सुद्धा होणार नाही. तर तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.